Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे सोमवती अमावस्या. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा 5वा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही दिव्याखाली वस्तू ठेवल्यामुळे आपलं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. ही वर्षातनं आपल्याला फक्त एकदाच संधी मिळणार आहे, म्हणूनच व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणतीही सेवा केली नसेल, कोणतेही उपाय केले नसेल, कोणतेही व्रत नाही केलं असेल, तरीसुद्धा तुम्हाला आजचा हा जो दिवस आहे अतिशय दुर्मिळ असा योगायोग आहे. आज आहे श्रावण महिन्यातील सोमवार, त्याचबरोबर आज आली आहे सोमवती अमावस्या, ह्याला पिठोरी अमावस्यासुद्धा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आज आहे बैलपोळा. तर आजच्या दिवशी जर तुम्ही दिव्याखाली ही एक वस्तू ठेवली तर तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये व्रत केल्याचं पुण्य प्राप्त होऊन तुमच्यावर महादेवांची भरभरून अशी कृपा होणार आहे. आता तुम्ही पहा, बऱ्याचदा आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करूनसुद्धा आपल्या नशिबाची साथ जर आपल्या कष्टाला लागत नसेल तर त्यामुळे काय होतं, आपल्याकडे पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त होईल. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंतची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. तिने सांजेच्या वेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यावेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतो. तुम्ही अगदी मातीची पंती घेऊ शकतात, कणकेचा दिवा घेऊ शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाका, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो, त्याचबरोबर इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप टाकलं तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होतं. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे नसेल गाईचं तूप तर मग तुम्ही काय करा, जे पण पूजेला तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदीही टाकायची आहे. असा हा आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा, हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक व्यवस्थित काढा. त्या स्वास्तिकमध्ये मधले 4 बिंदू, त्याचबरोबर कडेला 2-2 ज्या रेषा असतात त्या व्यवस्थित आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. आता ह्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर सातू ठेवायचे आहेत, कारण आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा आणि 5वा सोमवार आणि आजची शिवामूठ जी आहे ती आहे सातू. आता सातू जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज मिळून जाणार आहे. तिथनं तुम्हाला ते सातू घेऊन यायचे आहेत, कारण आज आवर्जून तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावर सातूची शिवामूठ ही अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा रीतीने 3 वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आणि 3 वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. तर ह्याच सातूला जे आहे आपल्याला ह्या दिव्याखाली ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला जो आपण दिवा तयार करून घेतलेला आहे तो दिवा आपल्याला ह्या सातूवर ठेवायचा. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तूसुद्धा टाकायच्या आहेत. आपल्याला ह्या दिव्यामध्ये अगदी 1 ते 2 रेषा म्हणजे जे काड्या म्हणतात त्या केसरच्या टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला अगदी चिमूटभर कुंकूसुद्धा टाकायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही एक हिरवी वेलची टाकली तरीही चालणार आहे. केशर आणि हिरवी वेलची ह्या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
आणि ज्या पण वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत आणि त्यापासून जेव्हा पण आपण कोणते उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी गरिबी आहे, दरिद्रता आहे ती दूर करण्याकरता प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठणसुद्धा करायचे. आता हा जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित केलेला आहे, ह्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहायला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर तुम्ही देवपूजा करणार त्या अगोदर हा दिवा तिकडनं साईडला करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये ज्या वात असेल, त्याचबरोबर ज्या तुम्ही लवंगा किंवा वेलची जी टाकलेली असेल ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर दिव्याखाली जे सातू ठेवले होते त्याच्यातले 21 सातू आपल्याला जे आहेत काढून घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे सातू टाकायचे, त्याची पोटली तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायची किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असेल तिथे ठेवायची आहे. सातूला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. त्याचबरोबर सातू हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जर हे सातू आपण आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी गरिबी आहे, दरिद्रता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.